नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, कलिंगड हे उन्हाळ्यामध्ये फार पैसा कमवून देणारं पीक आहे. आपण त्याच्यावरती वेगवेगळे व्हिडिओसुद्धा बघितलेत. तर क आणि कलिंगड पिकाचं वेगवेगळे लागवड तंत्रज्ञान असेल, त्याचं खत व्यवस्थापन असेल, त्याच्यावरती येणाऱ्या रोग आणि किडींचं यांचं व्यवस्थापन असेल, याविषयीसुद्धा आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवलेच आहे चॅनलवरती. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी मी आलेलो एका मित्राच्या प्लॉटमध्ये. कलिंगडाचा प्लॉट आपण या ठिकाणी बघू शकता की आता जवळजवळ सव्वा दोन महिन्याचं कलिंगड झालेलं आहे. या साईजमध्ये कलिंगड झालेलं आहे, सव्वा दोन महिन्याचं हे कलिंगड झालेलं आहे. तर या कलिंगडामध्ये काही गोष्टींचं व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये रोग आणि किडी यांचं एकात्मिक व्यवस्थापन करत असताना आपल्याला जो फवारणीसाठी लागणारा जो खर्च आहे तो खर्च कसा कमी करता येईल याविषयी आज आपण जे पिवळे आणि चिकट सापळे, त्याचबरोबर हे जे ट्रॅप आहेत, हे ट्रॅप कसे पद्धतीने लावले पाहिजे, त्यांचा उपयोग काय होतो याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर आपला सचिन मिंडे कृषीवार्ता हा सुद्धा हिंदी यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवरती सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा बघा मित्रांनो. आणि जर काही शंका असतील तर त्या शंकासुद्धा कमेंट करा मित्रांनो. तर मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव आपल्याला किंवा आपण वेगळ्या ठिकाणी बघत असतो की वेलवर्गीय जे पिकं असतील, भाजीपाला पिकं असतील किंवा जे फळपिकं असतील, त्याच्यामध्ये या पद्धतीचे जे ट्रॅप आहेत, पिवळे आणि निळे आणि काही काळ्या प्रकारचे सुद्धा जे ट्रॅप आहेत ते ट्रॅप लावले जातात. चिकट सापळे आपण ज्याला म्हणतो ते लावले जातात. तर त्याचं महत्त्व काय आणि ते कशा पद्धतीने लावले पाहिजे याविषयी आज आपण माहिती घेतो मित्रांनो. तर हे जे हे पीक आहे ते कलिंगड पीक आहे. तर या कलिंगड पिकामध्ये हे जे पिवळे आणि निळे जे सापळे आहेत यांचं महत्त्व काय? तर शेतकरी बंधूंनो, जे कलिंगड किंवा जे टरबूज पीक आहे, या टरबूज पिकामध्ये लीप मायनर असेल ज्याला आपण नागाळी म्हणतो, मावा, तुरतुडे, अफीड, जसीड्स आणि त्याच्यानंतर फळ फळावरती डंक मारणारी माशी, अशा या ज्या किडी आहेत या किडींचा प्रादुर्भाव होत असतो आणि त्याच्यामुळं जे कलिंगड पिके किंवा वेलवर्गीय पिकं असतील यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं. तर शेतकरी बंधूंनो, अशाच पद्धतीनं हे जे चिकट सापळे, हे चिकट सापळे कशा पद्धतीने लावले पाहिजे लावले पाहिजे आणि त्यांचे फायदे काय, तर सुरुवातीला त्याचे फायदे सांगतो मी. तर शेतकरी बंधूंनो, हे जे पिवळे चिकट सापळे किंवा हे जे निळे सापळे आहेत, हे निळे सापळे लावण्याचे फायदे काय, तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्या जे पिकावरती येणारे जे किडी आहेत त्याच्यामध्ये मग मावा असेल, तुरतुडे असेल, त्याच्याबरोबर नागाळीचे नागाळी असेल, ही जी कीड आहे ही कीड फार हानिकारक ठरत असते. आणि त्याच्यानंतर फ फळमाशी ज्याला आपण म्हणतो, त्याचबरोबर फुलकिडे, हे जे कीड ही कीड पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येत असतं आणि पिकाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करत असतं. तर ते एकात्मिक पद्धतीनं कशा पद्धतीने नियंत्रण केलं गेलं पाहिजे आणि पिकाची जी क्वालिटी ती क्वालिटी कशा पद्धतीने सुधारली पाहिजे, तर त्याच्यासाठी हे जे पिवळे आणि निळे चिकट सापळे यांचं फार महत्त्व आहे.
तर आपण या ठिकाणी बघू शकता की हे जे प- पिवळे चिकट सापळे या ठिकाणी लावलेले आहे. आता हे लावल्यामुळे काय होतं की याच्यावरती एक चिकट द्रव लावलेला असतो. आपण या ठिकाणी बघू शकता, क्लोज घेतो थोडं. या ठिकाणी बघू शकता की आपण अ, हे जे ज- चिकट सापळे याच्यावरती एकदम अ, के- जे मावा तुडतुडे, अ, त्याच्यानंतर प-, ही प-, फळमाशी आहे, ही फळमाशी सुद्धा काय झालेली याच्यावरती चिकटलेली, याच्यावरती सुद्धा चिकटलेली. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्या ज्या प-, याच्यामध्ये येणारे जे पिकामध्ये येणारे जे यासारखे जे अ, कीड आहे, ही कीड याच्यावरती चिकटल्यामुळे काय होतंय की एकात्मिक पद्धतीने याचं नियंत्रण केलं जाते. त्या आता ही जी कीड आहे त्याच्यामध्ये मावा, तुडतुडे, फुलकिडे किंवा फळमाशी आहे. ही फळमाशी काय होते की ह्या ज्या दोन कलर आहे, दोन तीन कलर आहे, पिवळा असेल, त्याच्यानंतर निळा असेल, त्याच्यानंतर ब्लॅक कलरचं सुद्धा असेल नागाळीसाठी. तर हे जे अ, कीड आहे, ही कीड काय होते की ह्या ठराविक अ, कलरकडं आकर्षित होते. म्हणून त्याच्यामुळं काय होतं की ही जी किडी आहेत या किडी याच्याकडे आकर्षित होतात आणि याच्यावरती एक स्टिकी द्रव लावलेला असतो आणि त्याला ते काय होतं चिकटतात. त्याच्यामुळे काय होतं की बरंचसं कंट्रोल होतं. त्याचबरोबर हे जे निळ्या निळ्या प्रकारची सुद्धा आहे याच्यामध्ये सुद्धा आप काय होतं की बरेचसे जे कीड आहे ती कीड आपण या ठिकाणी बघू शकता की चिकटलेली याला. याच्यामुळे पिकावरती येणाऱ्या ज्या वेगळ्या अ, तुडतुड्या प-, प-, तुडतुड्या असेल, मावा असेल, फुलकिडे असेल किंवा <clears throat> फळमाशी असेल यावरती येऊन चिकटतात. त्याची जी मादी आहे किंवा नर आहेत याला चिकटल्यामुळे काय होतं त्यांची जी प्रजनन व्यवस्था आहे ती डिस्टर्ब होते आणि ती डिस्टर्ब झाल्यामुळे जे त्याच्या जे नर मादी याच्यावरती चिकटल्यामुळे काय होतं की त्याचं जे कंट्रोलिंग आहे ते कंट्रोलिंग होत असतं. आता त्याच्यानंतर, अ, ही जी अ, ही प-, फुलकी फळ प-, फळावरती डंक मारणारी जी माशी असते, एक ठराविक माशी असते, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की कलिंगड पिकं जर, अ, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असेल किंवा सेटिंगच्या अव-, सेटिंग झाल्यानंतरची एक आठ दहा दिवसाची अवस्था असेल तर त्याच्यावरती जर का आपण ह्या जे पीक आहे, हे जे फळ आहे या फळावरती जर लहान असताना जर का याला डंक मारला तर ते प-, त्या फळमाशीने डंक मारल्यानंतर काय होतं की ते जे प-, फळ आहे ते फळ आतून सगळं खराब होतं आणि प-, जे क-, फळ आहे ते फळं खराब होतात. अशा अनेक प्रकारचं एकदा डंक मारलं लहानपणी तर ते फळ मोठं झाल्यानंतर सुद्धा खराब होतं. त्याच्यामुळे काय होतं की जे फ-, फळाची जी क्वालिटी ती क्वालिटी तर बिघडते, परंतु उत्पादनामध्ये सुद्धा मोठी घट होते. त्याच्यासाठी हे जे ट्रॅप आहेत हे ट्रॅपसुद्धा गरजेचे आहे. याच्यामध्ये आपण बघू शकता की, अ, जवळ घ्या, याच्यामध्ये बघू शकता की आपण याच्यामध्ये बघा किती ज्या फळमाशी आहेत ते फळमाशी अडकलेले आहे याच्यामध्ये. बघा याच्या या ठिकाणी आपल्याला दिसतंय की याच्यामध्ये एक प्रकारचं जे त्याला अट्रॅक्शन करणारं एक वडी आहे, ती वडी लावली जाते आणि त्याच्यामुळे हे जे सापळे आहेत, हे जे ट्रॅप आहेत, हे ट्रॅपचा उपयोग केला जातो. मग याच्यामुळे काय होतं की हे जे आतमध्ये लावलेलं जे, अ, चॉकलेटच्या प्रकारचं जे, अ, य-, वडी असते त्या वडीला ही जी फळमाशी आहे, ती फळमाशी अट्रॅक्ट होत असते आणि अट्रॅक्ट झाल्यामुळे काय होतंय की या-, याच्याकडं, अ, ते आकर्षित होतात आणि आकर्षित झाल्यामुळे आपण या ठिकाणी बघू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये फळमाशी ती फळमाशी मारलेली आहे. म्हणजे हे जे ट्रॅप आहे हे ट्रॅप जर का आपण याच्यामध्ये वापरले तर त्याचा पिकामध्ये मोठा फायदा होतो. म्हणजे एवढ्या फळमाशीनं कुठंतरी दोन चार फळं जर नासवले असते एका माशीनं तर असे अनेक फळं या, या प्लॉटमधले खराब झाले असते. परंतु मित्रांनो काय की हे जे ट्रॅप आहे किंवा ह्यासारखे जे ब-, ही जे ट्रॅप आहे त्या ट्रॅपमुळे काय होते, यासारख्या ॲफिड, जर्सीज जर्सीड्स किंवा मावा तुडतुडे ज्याला म्हणतो आपण, किंवा फळमाशी असेल, नागाळी असेल, यासारखे ज्या कंट्रोल करणाऱ्या ज्या हे जे ट्रॅप आहे हे ट्रॅप आपण लावले तर त्याचा पिकामध्ये नक्कीच फायदा होतो. त्याच्यानंतर हे जे निळे सा किंवा पिवळे सापळे लावलेले, ह्या सापळ्यांमुळे काय होतं की पिकावरती आपल्याला किती प्रकारे के कोणती कीड आलेली हे ओळखणं सोपं होतं. याच्यावरती जर जास्त माव्याचे हे चिकटलेलं असेल तर माव्यावरती आपण फवारणी घेऊ शकतो. फळमाशीचं जर जास्त याच्यावरती चिकटले असेल किंवा याच्यामध्ये जर जमा झालेले असेल तर फळमाशी आपल्या पिकामध्ये आलेली आहे असं गृहीत धरून काय केलं जातं की त्याचं जे त्याच्यावरती कंट्रोलिंगचं जे औषध आहे ते औषध आपण फवारणी करू शकतो. त्याच्यामुळे काय होतं की याच्यावरती बरेचसे कीड चिकटल्यामुळं आपल्याला त्याचा जो फवारणीचा खर्च आहे तो फवारणीचा खर्चसुद्धा वाचतो. त्याच्यानंतर कोणती कीड आलेली आहे त्या किडीच्या रिलेटेडच औषध मारल्यामुळे काय होतं आपल्याला याचा चांगला फायदासुद्धा होतो. तर अशा पद्धतीने हे अतिशय उपयुक्त आहे कलिंगड पिकामध्ये किंवा बाकीचे जे वेलवर्गीय फळपिकं असतील त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे लावले पाहिजे. पण त्याच्यामध्ये काकडी, दोडका, बाकीचे पिकं असतील, घोसाळा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे काय केले गेले पाहिजे, वापरले पाहिजे. त्याच्यामुळे जी एकात्मिक कीड व्यवस्थापन आहे या एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा ख खर्च कमी होतो आणि एकंदरीत आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते, पिकाची जी क्वालिटी ती क्वालिटी सुधारते. त्याचबरोबर आता हे लावायचे कसे आणि किती प्रमाणामध्ये लावले पाहिजे, तर शेतकरी बंधूंनो जे एकरी हे जे पिवळे आणि निळे चिकट सापळे हे अठरा ते वीस सा सापळे लावले पाहिजे, जेणेकरून वेगवेगळ्या पद्धतीनं एक या बेडपासून एक पंधरा ते वीस सेंटीमीटर अंतरावरती वरती जर लावले तर त्याला आपल्याला काय होतं ऑब्झर्वेशन करता येते, त्याच्यावरती किडी चिकटतात आणि त्या उडत असताना याच्यावरती जाऊन चिकटतात किंवा त्याच्याकडे आकर्षित होतात आणि त्याला जाऊन चिक चिकटून बसतात. त्याच्यामुळं हे जे फळमाशी असेल किंवा बाकीचे रसशोषक किडे असतील या रसशोषक किडींचं एकात्मिकपणे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला याचा फायदा होत असतो. याला काही जास्त खर्च येत नाही, कमी खर्चामध्ये आपण बघू शकता की या ठिकाणी सगळ्या प्लॉटमध्ये हे निळे आणि पिवळे दोन कलरचे या ठिकाणी सापळे लावलेले, त्याचबरोबर हे ट्रॅपसुद्धा लावलेले. याच्यामुळे फळमाशी कंट्रोल झाली, याच्यामुळे रसशोषक ज्या किडी आहेत त्या रसशोषक किडीसुद्धा कंट्रोल झालेल्या आहे आणि त्याच्यामुळे पानांवरती जी नागाळी असेल किंवा रसशोषण करणारी किडी असेल त्याच्यामुळे पानं जी गोळा होतात ती गोळा होत नाही, आपला फवारण्या फवारण्याचा खर्च आहे तो खर्च कमी होतो. त्याचबरोबर फवारण्यांमधून जे केमिकल जातं आपलं ते केमिकलसुद्धा कमी जातं, कारण याच्यावरती आपण याच्यावरती बरंचसं कंट्रोल केलं जातं आणि ते केमिकल न गेल्यामुळं जे प्रदूषण आहे ते प्रदूषणसुद्धा कमी होतं. केमिकलचा कमीत कमी वापर करा असं मी आपल्याला सजेस्ट करणार. त्याच्यासाठी आपण हे जे ट्रॅप आहे किंवा हे जे सापळे आहेत, हे जे चिक चिकट सापळे आहेत, या चिकट सापळ्यांचा आपण वापर केला तर अतिशय कलिंगड पिकामध्ये फायदेशीर ठरतो. मित्रांनो, यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवला. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. काही शंका असतील तर त्या शंकासुद्धा कमेंट करा मित्रांनो. त्याचबरोबर आपला हिंदी चॅनल आहे तो हिंदी चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि आपल्या दोन्ही चॅनलला सपोर्ट करा. चला मित्रांनो, अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून शेजारील घंटी जरूर दाबा मित्रांनो. चला आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.